महाराष्ट्र शासनाने वतीने बच्चू कडू यांना जनांगी पाटील यांच्याशी बोलायला पाहतो परंतु ती असणारी बोलली अयशस्वी झाली अशा रिथिच निरोप आहे माहिती आहे जनांगी पाटील यांच्या निमित्ताने गरीब मराठामधली नेतृत्व उभं राहिलं श्रीमंत मराठा हा त्याच्यामुळे हादरलेला आहे शासनावरती एका प्रकारचा दबाव त्या ठिकाणी टाकला जातोय की काही करा आणि याला पोस्टपोन करामध्ये आपण असणार चार माणसं त्या ठिकाणी धरली तर एकंदरीत तीन कोटीच्या आसपास कुंभी समाजाची संख्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे महाराष्ट्राची लोकसंख्या ही बारा कोटी असं म्हटलं जातं त्याच्यामध्ये तीन, तीन लाख कोटी हे असणार महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत तेव्हा हे जे आकडे सरकार सांगते हे फसवे आहेत आणि तरी दंगलीचा जो अजेंडा आहे तो दंगलीचा अजेंडा त्या दंगली ठिकाणी राबवला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे जेणेकरून ओबीसीला उचकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहिलं जात आहे माझ्या इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा क्या गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही जरांगे पाटलाच्या निमित्ताने तो यशस्वी होतोय अशी असणारी परिस्थिती आहे झाली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही किंवा जरांगे पाटलांच्या पाठीमागे गरीब मराठ्यांनी पूर्णपणे ताकदीने उभं राहिलं पाहिजे मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे आम्ही असणारा ओबीसी च्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसींचं तात वेगळं आणि हा जो ग गर, गरीब मराठा नवीन वर्ग प्रवर्ग निर्माण करण्याच्या पाठीमागे जे लागलेला आहोत त्याला असणारा वेगळं आरक्षण असावं ही हो। जी भूमिका आहे या भूमिकेला मला वाटतं सामान्य माणसाने पाठिंबा त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि तो देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो दुसऱ्या जननय पाटील यांनी असणारा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये अमुक याच्यामध्ये कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे जणांगे पाटील यांनी या सगळं लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत ये ये नाही त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे किंवा दरानी पाटील यांना असायला माझा सल्ला आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो पण कायदेशीर रित्याने तो असायला करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे भूमिका घेतली पाहिजे त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले पस्तीस वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही जळांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असताना परिस्थिती आहे तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज धनंजय पाटील रस्त्यावरती उभा करतात आहे तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून घडते ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो विचार जी चर्चा चालू आहे ती पॉझिटिव्ह चर्चा चालू आहे असं सरकारचं म्हणणं वेळ काढूनची चर्चा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे पॉझिटिव्हनेस त्या ठिकाणी काही नाही मी चोपन्न लाखाचे चोपन्न लाखावर ना आपल्याला सर आकडेवारीने दिले की त्यांच्या आकडेवारीप्रमाणे आपण म्हटलं तर साडेतीन कोटी कुंभी समाज हा फक्त मराठवाड्यामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे आता तेवढी लोकसंख्या मराठवाड्याची आहे काय हा सुद्धा विचार करणं भाग आहे धरांगे पाटील यांचा जो आंदोलन सुरू आहे त्याला मुंबईला तुम्ही पाठिंबा देणार आहात पाठिंबा दिलाच आहे म्हणून आम्ही असं गरीब मराठ्यांना म्हणतोय की त्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे बरोबरीने उभं राहिलं पाहिजे गरीब मराठा जेवढा ताकदीने जरांगे पाटलाच्या उभं राहील पाठीमागे उभे राहतील तेवढेच हा जो श्रीमंत मराठा आहे किंवा माझ्या शब्दामध्ये निजामी मराठा जो आहे तो झुकणार आहे नाही तर हा निजामी मराठा झुकणार नाही तर आपण म्हणतात धरंगे पाटील इलेक्शन मध्ये जायला पाहिजे ते हो त्यांनी इलेक्शन मध्ये गेलं पाहिजे शेवटी हा हा निकाल पार्लमेंट लावू शकतो किंवा विधानसभा लावू शकते, लाव शकते। वंचित बरोबर यावं असं तुमचं म्हण मागणी माझी मागणी काहीच नाही त्यांनी ते भूमिका घ्यावी असं आमचं म्हणणं आहे तर कोणत्याही सरकारनं आजपर्यंत मराठा आरक्षण दिलं नाही तर नेमकं त्यांनी जावं तरी कोणासाठी मी म्हणून तर म्हणतोय की त्यांनी स्वतः ती स्पेस निर्माण केलेली आहे एक ताकद निर्माण केलेली आहे त्यांनी जेवढी स्पेस निर्माण केलेली आहे त्या स्पेस मधन ते पार्लमेंट मध्ये पोचू शकतात याची आम्हाला खात्री आहे पार्लमेंट मध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचा निकाल त्या ठिकाणी लावता येतो निजामी मराठा हा सल्ला जनांगे पाटील यांना देणार नाही त्यांना माहिती आहे की दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत या दोन तीन महिने आपण असायला काढून घेतले तर पा येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण हे आंदोलन जिरवू शकतो उरलेली आंदोलन जिरवली तशी धनांग पाटलांनी भूमिका जर स्पष्ट केली आपली तर वंचित त्यांना साथ देणार आहे का लोकसभेत त्यांची भूमिका तरी योग्य मग त्याच्यावरती आम्ही बोलू मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा कोणाला होईल कुठल्या हे जे गरीब मराठा श्रीमंत मराठा या निमित्त लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी फायदा तुम्हाला कधी बघत नाही पण ज्या ज्या प्रश्नासाठी मी लढतोय त्या प्रश्नाला मला जर स्वरूप द्यायचं असेल आकार द्यायचा सोडवायचा असेल तर मी पार्लमेंट मध्ये कसा पोचेल हे मी त्या ठिकाणी बघतो इथे असा ठेकेदारी जी पद्धत चाललेली आहे ती राजकीय काळामध्ये बाळासाहेब आणि जरांगी सोबत दिसतील त्यांच्या आहे म्हणजे जर बाळासाहेब जर महाविकास आघाडी जर नाही गेले आणि जर शिवसेनेसोबत नाही राहिले तर मग वंचित आणि जरांगे हे सोबत दिसतील आम्हाला जरांगेची भूमिका ते येऊ द्या मी अगोदर शेतीच केली नाही तर घर निघणार असं सुरुवात केलेली आहे त्या कारणात त्याला पण माझा एकीकडे भारत जोडो यात्रेचं निमंत्रण येते तुम्हाला अयोध्येचं निमंत्रण येते दोन्ही मोठ्या पक्षांना वंचित बहुजन आघाडीची गरज भासत आहे असं वाटतंय का तुम्हाला त्यांनी योग्य भूमिका घ्यावी योग्य भूमिका घेतली तर त्याला असताना आमच्या आहे त्या ठिकाणी दोघे योग्य भूमिका घेत नाहीये म्हणजे टीका म्हणून म्हणत नाही पण लोकसभेचे इलेक्शन लागलं ला। तर काँग्रेस पक्ष यात्रा आहे हे सस्पेंड करणार आहेत का सस्पेंड करणार नसतील एका ज्ञान दोन तलवारी कशा राहतील एका बाजूला इलेक्शन दुसऱ्या बाजूला मधली तुमची बोलणी कुठपर्यंत आली आहे काय त्यांना डेडलाईन आम्ही जिथे होतो वर्षभरापूर्वी तिथेच आहे वाट कधीपर्यंत पाहणार तुम्ही आम्ही शेवटपर्यंत <laughs> वाटतो आम्ही जसं म्हटले की आमचा टार्गेट याऊस नरेंद्र मोदी आणि दा रामदास आठवलेने हो अनेकदा म्हटलेलं आपण रिपब्लिकन पक्षाच हो हो <laughs> <laughs> अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका